नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मंडळी, शीतल साळुंके म्हणून एक आपल्या सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी आपल्याला कमेंट केली होती की दादा, माझ्या लग्नाला 7 वर्ष झाले आहेत, मला अजूनही मुलबाळ नाही. आधी तर फक्त बाहेरच्या लोकांनाच तोंड द्यावे लागत होते, आता तर घरातल्यांना सुद्धा तोंड द्यावे लागते. मुलबाळ होण्यासाठी एखाद्या प्रभावी उपाय सांगा तर आपले खूप उपकार होतील, अशी कमेंट ताईंची आपल्याला आली आहे. तरी ताई, तुम्हाला माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही काळजी करू नका, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी कोणत्याही प्रकारचा उपकार करत नाही. उलट जर आपल्याकडे एखाद्या गोष्टीचं ज्ञान आहे तर ते आपण इतरांना पण दिले पाहिजे या विचाराचा मी आहे. आणि मुळात आपल्या चॅनलचे मुख्य उद्दिष्टच हे आहे, लोकांना मार्ग दाखवणे. असो, ताईच्या प्रश्नाला मान देऊन आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. मंडळी, अशा अनेक लोकांना लग्न होऊन बरीच वर्ष होतात, परंतु काहीही केले तरी संतान प्राप्ती होत नाही. आणि मग अशा वेळी त्या जोडप्याला समाजासोबतच स्वतःच्या परिवाराला सुद्धा सामोरे जावे लागत असते. मग अशा वेळी अनेक दवाखाने, औषधे करूनही काही लोकांना गुण येत नाही, मुलबाळ होत नाही. तेव्हा मात्र कसलाही माणूस असो, आतून तो खचतच असतो. आणि म्हणूनच मला वाटलं की या विषयावर व्हिडिओच बनवावा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र दिलेला आहे. हा मंत्र स्त्रियांनीच म्हणायचा आहे, हा उपाय स्त्रियांनी करायचा आहे फक्त. कोणताही मंत्र असो किंवा कोणताही उपाय असो, तो साध्य होण्यासाठी आपली त्याप्रती असणारी श्रद्धा ही प्रबळ असावी लागते आणि तेव्हाच आपल्याला त्या उपायाचे, त्या टोटक्याचे, त्या उतार्याचे फळ हे मिळत असते. म्हणून हा उपाय करताना मनात श्रद्धा आणि आता माझे दुःख संपणार आहे आणि मला संतान प्राप्ती होणार आहे हा विश्वास तुम्हाला असणे गरजेचं आहे. आणि या उपायाची मी खात्री घेतो की नक्कीच याचा तुम्हाला फायदाही होणार आहे. तर मंडळी, आता मी प्रथम तुम्हाला एक मंत्र सांगतो आणि मग त्याची विधी काय आहे तर हेही मी तुम्हाला सांगतो. तर मंडळी, मंत्र असा आहे: ओम क्लीम श्री हिम जिम ओम भूर्भुवा स्व ओम देवकी सतगोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गतः. ओम ओम स्वाहा भुवः भुवः जिम हिम श्री त्वीम ओम.
तर हा मंत्र आहे मंडळी. आता या मंत्राची विधी पण नीट ऐकून घ्या. तर हा मंत्र तुम्हाला भगवान श्रीकृष्णांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर, मला वाटते आपल्यापैकी सर्वांच्याच घरात श्रीकृष्णांची छोटी रांगणारी मूर्ती असते, त्या मूर्तीसमोर रोज पूजा वगैरे करून आता सांगितलेला मंत्र रोज 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि तुमची पूजेची वेळ तुम्ही शक्यतो सायंकाळचीच ठेवा, कारण सकाळची बऱ्याच महिलांची घरकामाची स्वयंपाकाची गडबड असते, त्यामुळे सायंकाळी हा मंत्र सांगितल्याप्रमाणे म्हणा. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे सायंकाळी हा मंत्र दररोज 108 वेळा सर्वसाधारण तुम्हाला 12 महिने हा उपाय करायचा आहे. मंडळी, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचे आयुष्यभराचे दुःख यामुळे संपणार आहे आणि त्याच्या पुढे 12 महिन्याचा कालावधी म्हणजे हा मला तरी खूप मोठा वाटत नाही. जर तुमचं आयुष्य जर बदलणार असेल ना, आतापर्यंत तुम्ही तर दुःख सहन केलेलंच आहे संतान प्राप्तीसाठी, मग 12 महिने का होईना पण तुम्हाला त्यानंतर जर संतान प्राप्ती होणार असेल तर हा कालावधी मला नाही वाटत की तुमच्यासाठी खूप जास्त आहे. आणि बऱ्याच लोकांना वाटेल की मंत्र जप करताना माळ असावीच लागते किंवा माळ असणे गरजेचे असते, तर असं काही नाही मंडळी. हा मंत्र म्हणताना माळ असावीच असं काही गरजेचं नाहीये. ज्यांच्याकडे आहे त्यांचं ठीक आहे, नाहीतर नुसतं तुम्ही मंत्र मनातून हात जोडून जरी म्हटला तरी चालू शकतोय. तर मनोभावे देवावर श्रद्धा ठेवा, तुम्हाला नक्कीच याचं फळ मिळेल. आणि आपल्यापैकी जर कोणाचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला, आपण यावर नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतोय. आणि मनोभावे श्रद्धाने हा उपाय करा, तुम्हाला याचा नक्की लाभ होईल. आणि या ताईंसारखे जर तुमचे दुसऱ्या कोणाचे अजून जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता, आपण त्यावर नक्कीच समाधानकारक तुम्हाला त्याच्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नाथ परिवारात सहभागी होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.